काय नीट ठोक रे. ऐन टाइम या कसाच या होतोय पालना.
दोघांची लग्न नाही झाली मा अजून काय जास्त काय नाही. येतील आता, वक्तील आता, वक्तील बाहेर येऊन.
आता घे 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 घे. किती जिंकला रे तुषार?
काय नाही.
हा.
लेवल मध्ये.
लेवल मध्ये नाही, चांगला घाम फुटले तुला.
अरे, आत्ताच आलो.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आहे जत्रेचा दुसरा दिवस. तर आज एक आपाकापी पण आहे. तर सर्वांनी आज बरेच कोंबडे बकरे विकरे कापले असतील देवीसाठी. तर आज म्हणजे जल्लोषच आहे. म्हणजे काल भाजी होती, आज मटण आहे पूर्ण. तर डालमुंडी सर्व काय असणार आहे. तर चला, आता जस्ट मी उठलो, फ्रेश झालो आणि आता पेपर पण आहे माझा. तर किती 2चा पेपर आहे, तर पेपरला जावं लागेल. त्यानंतर 5ला सुटेल, मग त्यानंतर आपण जाऊ कुस्त्या बघायला. तर पहिले चला आता पहिले वाटतं मंदिरात जातो, पाया बिया पडतो, पण त्यानंतर मग कुठं जायचं आहे ते बघू. तर आता बघूया घरात काय चालले. तर जेवायला बनवत घेतले सर्वांनी, तर सर्व धावपळच चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो काय काय ते. गे कोणला कोंडलेला ग? हा, ए कोणला कोंडलेला?
शालेंची पोरीनं शालेंची.
ते गाईजीनी कोणला तरी शाळेतल्या पोरीनं कोंडलेला. का ग कोंडलेला? हा, का कोंडलेला? दुश्मनी होते का काही तुझी? हा, का का ग कोंडलेला तिने?
मला ना माहित.
का मग तुला का माहिती? मग तू कशी बोलली कोंडलेला?
माहिती आता मला माहिती पडले.
कोणी कोण का ग कोंडलेला?
कोल्हा कोणी असेल?
हा, कोणी?
तिच्याच आहे कोल्हा असेल माहिती मला.
कसा कोल्हा? कोणी?
पोरं मोठी.
मोठी पोरवी. मग तुम्ही का कोंडलेला पण? करी का लावलेली
बाथरूम मध्ये ती पोरी ना, ती पोरी ना बाथरूम मध्ये हे केलेला.
बाथरूम मध्ये? का?
कोंडला.
कोल्लेला कोल्लेला. येडी मी कोण आव? मी कोण आव?
हिरो.
हिरो, हिरो मामा. कसा कसा
ये
आयला डेंजर रे.
तो खाली ना.
साधनाताईचा रूप, साधनाताईचा रूप, साधनाताईची पोर.
हिरो. हिरो.
दात दात कोणी खाल्लं तुझे?
हिरो.
दात कोणी? उंदराने का?
हिरो. मला का माहित का?
तुम्ही तोंड काला उघडा ठेवलेला? हा, कोण?
तो खाली तो आम्ही छोटू होता, छोटा तो खाली.
त्याला अन्न माझं डोबन.
तर मग तू नाही बसणार का टोपान? तर काही ज्यावेळी ना टोपात बसतात आणि गोल गोल फिरतात, गोल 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 गोल.
अशी बसत आणि असं गोल गोल.
कसं असं असा. तर इकडं जेवायला बनवत घेतले. तर इथे बघा का काय टाकले रे, मटण टाकलं, मटण. इथं मटण बनवीत घेतलं. मटण आहे ना बकऱ्याचा. हे बघ इथं मटण बनवीत घेतले. फुल सोय आहे, फुल सोय आहे. आणि इकडं आतमध्ये पण आहे, तर तुम्हाला दाखवतो. इकडं तोरीच घेतले मम्मीने. इकडं होणार आहे पंढरी शेठ फडके यांचा, तर ती त्याच्यावर डान्स करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो कशी डान्स करणार आहे ते, तर चला बघा. बोलो मर्सिडीज ऑडीवाला. गाईज आता आलो जस्ट कॉलेजजवळ आणि बॅग बिग ठेवली तिथं, कारण की बॅग दिली त्यांच्याकडं आणि मी गाडी लावायला आलो. तर आता जातो कॉलेजमध्ये आणि आता पेपर चालू आहे थोड्या वेळात. मग पेपर कसा गेला तर तुम्हाला सांगतो नंतर. तर आता तर काही तुम्ही विसरूच नका, कारण की काल पालखीमध्ये गेलो का अभ्यासच केला नव्हता. तर चला आता जाऊ. गाईज आता वाजलेले आहेत 5:30 आणि आमचा जस्ट पेपर झाला आणि पेपर खूप सारा लिहिला, पूर्णपणे म्हणजे पूर्णच लिहिला असं समजा, पण भेटतील किती ते मार्क ते माहीत नाही. तर चला आता फटाफट घरी जाऊया आणि कुस्त्या बघायला पण जायच्या आहेत. तर खूप टाईम झाले, तर लवकर जाऊया.
रजिस्टर कुस्ती असेल
बिनजोडची कुस्ती होणार आहे आता. कोण जिंकतोय कोण हारतोय काय माहीत नाही. यांना पहिलेच का ट्रॉफी, पहिलेच ट्रॉफी. मोठी कुस्ती होणार आहे, मोठी. नंतर देतील ना आता. आता खाली दाखवायला आणलेलं की.
हे फिरवून ठेव ना त्याला. होत असेल तर मग आता वेळ आपल्याला अपुरा आहे, आपल्याकडे पाहुणे आहे, जत्रा आहे.
यो वाचस आमच्या कुस्त्याना यो बी पुढच्या वर्षी उतरणार आहे.
आणि यो जोड याला यो.
खांद्यावर घेतील ती दोघे.
अनिकेत मडवी सापाड धरत सुंदर आणि प्रेक्षणीय कुस्ती आहे. अनिकेत मडवी सापाड आणि महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवलेला असा खेळाडू आहे अनिकेत मडवी.
आणि धनेंचे बी कोल्हापूरला धरे घेते कुस्तीचे.
तेच आता आम्ही जत्रेन जायला निघालेलो आहे तर सर्वजण. तर चला जाऊया आता जत्रा. तर बघू, खूप मजा करू, खूप एन्जॉय करू. तर चला जाऊया आणि बघूया. गर्दी खूप आहे आणि पाळण्यात पण बसणार आहे का ते माहीत नाही, तर बघू पाळण्यात बसायचं असेल तेव्हा बघू.
तर गाई दरवर्षीचे हे बोरं चोरतात काही लोक.
बिंदास घ्यायची बोर आजी फुकट, आपली जत्रा आहे. तू बोलला ना भैयाला पण मारायचा भैया.
तो बाया खाजून देतो बा.
50 रुपये पाव.
50 रुपये पाव. पाव किलो तुम्ही असेच खातात.
जास्त काय बघ साप बघा काय आहे. हा काय मीटिंग बोर ब्रो, तू जत्रे का फेमस हे हो रे.
नाही, तो बघ, तो बघ.
बसवणार आहे का तू? बसवणार आहे 100%, 100%,
100%. बघा का. चला गायकवाड बसणार आहे.
100% बसवणार आहे. ए अरे पाळण्यात बसायला तर काय या पाळण्यात बसायचं लय मजा येते, लय मजा येते, म्हणजे वेगळीच मजा असते. उलटी बिलटी सुटू शकता. जत्रा किती भरलेली आहे ना. इकडं आम्ही सर्वजण थांबलेलो आहे आणि नाक्यावर आलेलो आहे. हे काय करतोय? काय व्हिडिओ शूटिंग घेतोय का? तर काय तुम्ही काय कॅमेऱ्याचं दुकान खोललाय काय? हा आपलं दुकान चालू आहे समल नीट. इथं तुला बसवलंय पाट्यावर बसवला चांगला, तू इथं काय करतोय? कोणचे फोटो काढतोय? हा तो चल पाटावर बस, चल. ती पाट हल्ली येतो कोण विकील त्या.
आणि हो
तर गाईज आम्ही शॉप खोललाय नवीन. अरे बघा पाटीलचे सामान बघा सर्व. अरे कितीला आहे?
यावेळेस कोंबड्या हे केले.
किती?
यावर्षी कोंबड्या नाही केले.
यावेळेस कोंबडे नाही, यावेळेस पातेले आहेत, पातेले. तर गाईज आता पातेला
काय रे नुसतं पुढे पुढे जात आहे.
पातेल्यावर बस आता, चल लवकर, नंतर पालण्यात बिलण्यात फिर. हा का? फिरती चक्री, फिरती चक्री. ए रुकताय गे, रुकताय क्या? हाथ से फिरा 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 के दिखा एक बार, फिरा के दिखा रे. आपली डेंजर हिंदी आहे, फिरा के दिखा. हे बघ कसा. ए ए स्कोप दे ना. काय करते सूरज? ओ हाथ पे नहीं फिरता क्या? हाथ पे दिखा, हाथ पे दिखा, हाथ पे दिखा. हा सूरज घाल रे. ओ ओ
वाव वाव यार, वाघ नाही हो.
ए कुत्रा बघतोय.
देणार नाही लोक. तोडला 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 तोडला, भरून दे, भरून दे.
ए बोरा चोर. हे काय ही अशी बोरं चोरताना ही पोरं भयांचा लॉस करतात. पण मी पण घेतो. भैया बोरा लिया क्या? थोडा थोडा लिया. गड्डी मध्ये ना ढकला दिला होता. हे शाळेत जा इथं कशाला?
हा, रात्री थोडे आपली वहिनी आलेली आता.
हा रात्रीची शाळा ना. हे बघ.
ते नव्हे ए दादा, आपली वहिनी आलेली आता.
हा कुठं वहिनी?
हा, इथं आलेली बघ.
कुठली <laughs> वहिनी आली ते कधी बाजू एवढं छोटा आणि लगेच वहिनी बिनी तुझ्या बरोबरीच आहे का?
मग अरे लई याड बघायची वहिनीची.
कोण कोणता कोणी तुम्ही
मी होतो हे पण होता ना अरबाज बिरबाज.
वहिनी बिनी तुमच्या कसं झाल्यात लगेच एवढ्या छोट्या वयात? हा
ते आता इकडं माहित.
तर चला आता पाळण्यात बसू आता जरा वेळात. तर बोरा खातोय आणि इथं गर्दी बघा. गेल्याला घुसलेलो आहे. हे बघा इकडं खेळतोय चट्टा. किती जिंकला रे तुषार?
काय नाही, लेवल मध्ये.
हा लेवल मध्ये नाही, चांगला घाम फुटले तुला.
अरे नाही रे, अरे आत्ताच आलो.
गाई त्याला वाटत नाही तुम्हाला घाम फुटले. लय घाम फुटले, पैसे लय गेलेत वाटते याचे.
अरे हे काय आत्ता 200 पण नाही गेले.
हा आता 200 मग किती आहेत हातात आता? आता 200ची सुट्टी गेली का? घाम तर लय फुटले. हा घाम तर लय फुटले.
पैसा टिकत नाही हो. अरे नाही रे भाऊ.
जिंकल्यावर मग पाठवा का आपल्याला गाडी घ्यायची आहे. हा का गाडी घ्यायची. तू खेळ पका आता, जिंकून घे पटापट.
हा हा हा. चोर.
ए चोर चल, याला पैसे जमा करायला लागे इथं. पाळणे बघा. आणि हे धुली मुलं नाक बीक तुला खराब झालं, लय बेकार झालं. गर्दी बघा पाळण्यात. हे बसणार आहे का पाळण्यात? काय नाही बसणार ना पाळण्यात. तुझं टाइमपास करते. हे काय झालं खोकतान सगळं? काय तुम्ही बसा.
याच्या उभं राहायला जमत.
हा या पाळण्यात पण गर्दी आहे. ते काय पहिले त्या पाळण्यात बसतो
पहिले तिथं नव्हतं घामाव घाम उरे.
का?
अरे इथे इथे यो भारी.
तुला कसं लगेच घाम फुटल? एका पाळण्यापासून घाम फुटायला लगेच.
इथे इथे जाऊ.
एकच काहीतरी कर, तो नाही ते.
दिसतो रे याच्या ठोक.
अरे यार नियोजन तर केलं नाही, आयोजन तर कर.
याच्या ठोकडा चल चल.
हा काय?
कशात?
चला चला ये, चला वे बसू चला.
अरे याच्या दिसत नाही रे ब्लॉग बाबा, याच्या दिसत सगळा.
ए चला. हा मग चल.
ए याच्या दिसत नाही रे.
हे मग एकच ठरवा काय नाही तर जातो घरी.
ए याच्यात चल, याच्यात चल.
गायज उलटा सुलटा पाळण्यात बसणार आहे आता. हे बघा ही तिकीट काढलेली आहे आम्ही आणि यश आणि मी बसणार आहे.
आणि काय थांब, मला पण चालू करू दे.
हा तुला पण चालू करू दे. आणि इकडे पण तिकीट एक काढलं ते लोक.
ब्लॉक धरेल
तर बघू आता तिथं वरती गेलो कसं काय मोबाईल चालूच ठेवणार आहे लास्ट पर्यंत. तर खूप हवा टाईट होणार आहे कारण की उलट सुलट होतं पूर्ण पाळणा त्यामुळं. तर बघू आता जाऊया फटाफट. तर गाईज आता पाळण्यात बसणार आहे. ए वर जा वर जा. अरे तुला बोलतो का तू पाळणावाला आहे का? पाळणावाला आहे का? मग वर जा बोलतो तो. त्यांच्या डोक्यावर बसतो आता. ए चला रे पाळण्यामध्ये आलती बालती माय मामा जास्त फिरणार तर नाही ना ए भैया बिटा चालली आहे.
मला उलटा फिरवणार आहे.
अरे धूल धूल लाग रहा है. ओ भाई वरतीच आहे. हा दो याला बसवा पहिले, नंतर आम्ही बसतो. गाईज फायनली बसलेलो पाळण्यात. ते बघा उलटा बिलटा सुलटा.
चला भाई धंदा पलटी.
चल घेऊ चल घेऊ. थांब पहिले मोबाईल नीट ठेव. गाईज मोबाईल पडला ना कपला बाजार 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 कपला भाई.
ओ भाई मोबाईल गेला ना कपला बाजारात घातला डायरेक्ट. ए खरंच जाईल वाटतं.
हे खरंच जाईल 100% मोबाईल जाईल, 100% 100%.
भाई मोबाईल जाईल. ओ भाई
तर गाईज वरतून बघू शकते तुम्ही किती भरले जत्रा, भरले आमची तीच गावची जत्रा. हे बघ इथून.
भाई मोबाईल ठेवू मी तर सांगतो.
हे मला बी असं वाटतं मोबाईल ठेवावा, कारण की हे बघ
हा मोबाईल ठेवायला लागेल. बाहेरून व्हिडिओ चालू आहे आपली, टेन्शन घेऊ नका. आमचा पालना बघा लास्ट पर्यंत फिरतच राहील.
हे बघ इथून पण पडू शकतो मोबाईल इथून डायरेक्ट.
अरे म्हणून तर सांगतोय बघा इथे खाली फुकट 1 लाखाचा लॉस होईल आपला.
थोडं तरी सडकला ना गेला. नाही मला असं टेन्शन नाही काही, माझ्याकडे दोन दोन मोबाईल आहेत, काही टेन्शन घ्यायचं नाही.
मला टेन्शन आहे, याला जुना मोबाईल आहे म्हणून मला टेन्शन नाही. माझा एकच एक उलटा एक आहे भाई.
गाई जुना मोबाईल नाही भाई, 15 Pro Max आहे माझा, तुला माहित नाही का?
तरी मोबाईल ठेवतो.
तर काय घाबरला बघा, घाबरला बघा, मोबाईल ठेवतो बघा. हा ते म्हणून मी सांगतो जिगरा पाहिजे जिगरा.
गोल फिरून सगळं लोड वरती जाईल म्हणजे याच्यावर.
तो गाईज रिक्स आहे तो, रिक्स आहे तो रिक्स आहे, पण रिक्सच नाही आमचा कोणी.
इसके तो रिक्स है भाई ग. चला रे
सिंगल काय सिंगल
ए सूरज आपला घे आपला घे.
ही आई शपथ, ही आईचा का हे का बाबा मोबाईल टाईट चालू ठेवताय.
मोबाईल ठेवायला लागेल. ए आई हे आता फिरेल, घे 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 घे. अरे यार, घे पुढे ढकल, पुढे ढकल.
हे गाईज फिरतायत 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 फिरतायत.
गाईस चांगली हवा टाईट झालेली होती आमची, बेकार जिंदगीत असा पाळणा बघितला नव्हता भाई. बेकार आलत भाई, हात धरायची बाकी नव्हती. काय स्टोरेज आला का?
हे व्हिडिओत ना आले.
हे काय बोलतोय? हे काय 3 मिनिटं ही पुढे घे ना, पुढे घे ना. तर गाईज बघा व्हिडिओ
आई ग, कपडा बदलला.
खपला बाजार. तर चला काय आता पाळणा फिरून तर झालेला, आता उतरतो. आता परत उद्या कधीतरी बसल मस्तपैकी, हो एकदम एन्जॉय करत. तर चला जाऊ.
तर गाईज बघा, बंद असून पण मुद्दामून फिरवतात हे लोक. बघा माज माज, बाकी काय नाही.
अजून लग्न व्हायची बाकी आहे.
दोघांची लग्न नाही झाली तर माज आहे, अजून काय जास्त काय नाही. येतील आता, वक्तील आता, वक्तील बाहेर येऊन. तर गाईज दोघं आलेत. काय वकले, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगला घाम फुटले आम्हाला.
बघा घाम फुटले हे काय, बघा घाम बघा गाईज दोघांचा.
भाई मी डायरेक्ट मोबाईलच बंद केलता. तर गाईज आम्ही आता ब्रेक डान्स मध्ये बसलेलो आहे आणि बघू शकता तुम्ही पूर्ण आपली पब्लिक आहे इकडे, आपली पब्लिक आहे सर्वजण.
मी मोबाईल खाली ठेवलाय.
तर आता बघू. ए बाबा काय नीट ठोक रे, ऐन टाइम या कसाच या होतोय पालना बाई, फेकशील बाई. ए यो पालना ढिल्ला करते भाई, मारने का नाही रे, करणार नीट टोपली बिपली करले.
धंदा पलटी.
आजच्या गावात डेंजर आहे रे टोपली. तर काही बाई यांचा ऐन टाइम काही बी फिटिंग करत असतात. आम्ही अचानक बिचानक गेलो ना, उडत बिडत पडलो ना, वाट लागेल. हा तो बघ, तो सूरज बघ. हा वा वा, व्हेरी गुड. तर चला काय आता. तर गाईज ब्रेक डान्स मध्ये खूप मजा आली आणि खूप म्हणजे भीती पण वाटत होती. आता बसणार आहे आम्ही होडीमध्ये. तर सर्वजण, तर आमचे तिकीट आहे तसेच. मी जेव्हापासून पाळण्यात बसतो ना, ते तिकीट मी काढून खिशातच आहेत माझ्या. तुम्हाला दाखवले आहेत का नाही? हा, हे बघा. बघा, दोन तिकीट आहेत. असेच असेच आहेत दोन तिकीट. आता या पाळण्यात बघू, या पाळण्यात पण दिलेच आहे, देईल नाही तर नाही देणार, पण या पाळण्यात पण फुकटच बसेल. हे फुकट बसायचा, फुकटच बसायचं. याने पण तिकीट दिला नाही. हे बघ, याचा पण तिकीट असंच आहे, फुकट बसला पाळण्यात. ए ग ए बसते का नाही? गर्दी आली. तर काय बघू, या पाळण्यात बसायचं आहे होडीमध्ये. तर काय फायनल होडीमध्ये बसलेलो आहे. तर आता चालले मावऱ्याला. आता मावरा बिवरा भेटतो का नाही ते बघता.
मावरा आहे, मावरा आहे,
मावरा आहे. दादा आहे, दादा बरबाद झाला.
ए जा, ए घे बाबू घे.
मावरा भेटणार आहे.
दिसतं का?
काय ना अजून सोय
पूर्ण दिसतं का? काही चला आता होडी बघा किती वरती जाणार आहे. ए बाबू पुढे पण दाखव, पुढे पण दाखव. नीट पकड, नीट पकड.
ए राव टाईट करून ठेवले. मोबाईल पडलाय ना, ए मोबाईल पडला. छान बोला छान. ए टोलवा टोलवा, ए टोलवा दादा, ए टोलवा दादा, ए आईच्या पैसा आहे. गेला गेला फोन गेला. ए उचला काय? ए आयफोन गेला काय? 15 प्रो मॅक्स गेला. एक जण खेळायला घेतो आणि यांची भांडणं बघा एका गेम वरून. काय रे,
टर्की बॅच जिंकायची आपल्याला, टर्की बॅच जिंकायची.
घ्या घ्या,
जरा मोबाईल इकडे आहे.
ए परत घे आके बाहेर.
ए घे रे, जाऊ दे रे. अरे मार मार, तुला तुला वाटेल तसं मार. यो परत एक जा फिंगरे. काय फुकट बसतो परत. तर काय ते बघा, इथे जेवायला बसलेत सर्वजण. तर फुल फुल पार्टी चालू आहे ना. हे काय ते थम्सअप नाही, सोने आहे काय? नकली नकली आहे वाटते. जेवून घे रे हर्षित, कमी चॅटिंग कर रे.
तर गाईज, आता जत्रेतून फिरून आलो आणि आता चाललोय उल्हासनगरला. आता पहिले आम्ही गेलतो 90 फीटला, तर तिथं काही चालू काही भेटला ना आम्हाला. तर आता आम्ही चाललो उल्हासनगरला, कारण की तो 4 का 5 वाजेपर्यंत चालू असतो. तर चला तिकडं जाऊया आणि बघूया काय काय खायला येते, कारण की इथं तर सर्व बंद आहे. तर आम्ही सर्वजण चाललोय, आता ऑन the way आहे. तर चला, आता मी जस्ट घरी आलो आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो, बाय बाय.